नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विशेष दिव्यांग मुलांना काही श्रीमंत लोक समाजापासून दूर ठेवत असल्याचं आपण पाहतो. मी एक दिव्यांग मुलाची आई होऊन अशा मुलांना एक व्यासपीठ देण्याचा उद्देश असल्याचं भारत विशेष ऑलिम्पिक कर्नाटक राज्याध्यक्ष निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी म्हटलं. आज तालुक्यात एकसंबा इथं जोल्ले समूहाच्या नणदी कॅम्पसमध्ये आयोजित मानसिक भिन्न सामर्थ्यांचे मुलांच्या राज्यपातळीवरील क्रीडा निवड शिबिरात विजेत्या मुलांना आणि प्रशिक्षकांचा सत्कार करून त्या बोलत होत्या. पुढे म्हणाल्या, समाज दिव्यांग मुलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते झुगारून त्यांना देखील इतर मुलांप्रमाणे खेळात भाग घेण्यास संधी उपलब्ध करून देण्यासाठी दिव्यांग मुलांसाठी राज्य पातळीवर क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यात निवड झालेल्या मुलांना देशातील विविध राज्यात होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धेत भाग घेणार असल्याचं म्हटलं. प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित भौतिक कमतरता एक्सपर्ट शांतला एस भट म्हणाल्या, रा कर्नाटक राज्यात भारत विशेष ऑलिम्पिकच्या कर्नाटक राज्याच्या अध्यक्षपदी आमदार शशिकला जोल्ले यांची निवड झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात दिव्यांग मुलांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. या शाळेत शिक्षकांना याविषयी प्रशिक्षण देऊन दोन हजार सतरा साली ऑस्ट्रेलियात होणाऱ्या दिव्यांग मुलांच्या ऑलिम्पिकमध्ये कर्नाटक राज्यातून जास्तीत जास्त मुलं भाग होण्याचे उद्दिष्ट सांगितलं आहे. विशेष ऑलिम्पिक भारत कर्नाटक एकसंबा जोल्ले शिक्षण संस्था आशाज्योती मतिमंद मुलांची मोफत वसती शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं तीन आणि चार फेब्रुवारी रोजी आयोजित राज्य पातळीवरील दिव्यांग मुलांच्या क्रीडा स्पर्धेत हसन मंड्या, म्हैसूर, बेळगाव, बंगळूर, दावणगिरी, दक्षिण कन्नड, उडुपीसह राज्यातील विविध जिल्ह्यातून एकशे ब्याऐंशीहून अधिक दिव्यांग मुलं मुलांनी सहभाग घेतला होता. Cycling, volleyball, football, skating, judo, गोल्फसह विविध क्रीडामध्ये विजेत्या मुलांना प्रशिक्षकांना प्रमाणपत्र पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष ऑलिम्पिक भारत कर्नाटकचे खजिनदार डी सी आनंद, आशाज्योती मतिमंद मुलांच्या वस्ती शाळेचे अध्यक्ष ज्योतिप्रसाद जोल्ले, राजू हिरेमठ इत्यादी उपस्थित होते. आनंद स्वागत तर गोविंद पै सूत्रसंचालन आणि आभार मानले आहेत. एस बी न्यूजसाठी एकसंबाहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಟ್ರೈನಿಗೆ ಹೋಗುವಂಥವ್ರ ವ್ಯವಸ್ಥೆ ಏನಾಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಸ್ವಲ್ಪ ಏನೇನೋ ಚಿಂತನೆಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಜಾಸ್ತಿ ಕನ್ಸೆಷನ್ ಕೊಡಬೇಕು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದ ತಕ್ಷಣ ರೈಲ್ವೆ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಜೊತೆಲಿ ಮಾತಾಡಿದ್ದೀನಿ. ಅವರು ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ನಮಗೆ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಮತ್ತು ಕೋಚ್ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಒಳ್ಳೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರ್ದು ಅನ್ನುವಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಕಳಿಸುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಫ್ಲೈಟ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೂಡ ಆಗ್ಬೋದು. ಆದರೆ ಗುರಿಯನ್ನ ದೊಡ್ಡದಾಗಿ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋಣ, ಸಾಧನೆಯನ್ನ ಕಠಿಣವಾದ ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಮಾಡೋಣ. ಸಾಧನೆ ಆಗೋದ್ರಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ವೇಳೆ ಇರಂಗಿಲ್ಲ. ಆ, ಆ, ಸಾಧನೆ ಮಾಡೋದ್ರಲ್ಲಿ ಕಠಿಣ ಪರಿಶ್ರಮ ಮಾಡಿದ್ರೆ ಸಾಧನೆ ನಮ್ಮ ಹತ್ತಿರಕ್ಕೇನೆ ಬಂದ್ಬಿಡ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಂದು ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಟೀಮ್ ವರ್ಕ್ ಆಗಿ ನಾವು ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡಿದಾಗ ಸ್ಪೆಷಲ್ ಒಲಿಂಪಿಕ್ ಇಂಟರ್ ಆಸ್ಟ್ರೇಲಿಯಾದಲ್ಲಿ ಟೂ ತೌಸಂಡ್ ಟ್ವೆಂಟಿ ಸೆವೆನ್ಗೆ ಆಗುವಂಥ ಒಂದು ಒಲಿಂಪಿಕ್ಸ್ನಲ್ಲಿ ನ್ಯಾಷನಲಲ್ಲಿ ನಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡಿ ತೋರಿಸೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ನಾನು ನಿನ್ನೆನೆ ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಜಾಯಿನ್ ಆಗಬೇಕಿತ್ತು, ಆದರೆ ನಮ್ಮ ಒಂದು ಪರಿವಾರದಲ್ಲೇ ಆ, ಸ್ವಲ್ಪ ಒಬ್ರು ತೀರ್ ಹೋಗೋದ್ರಿಂದ ನನಗೆ ಅಲ್ಲಿ ಬರೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಬಂದೆ, ಮತ್ತೆ ನಾನು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಜಾಯಿನ್ ಆಗಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ವೇಳೆ ಕಳೆಯೋದಕ್ಕೆ ಆಗಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಲಿ ಇರ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೂ ಕೂಡ ನಿಮ್ಗೆಲ್ರಿಗೂ ಶುಭಾಶಯ ಕೋರ್ತಾ, ಮುಂದಿನ ಒಂದು ಆ, ಕ್ರೀಡೆಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ. ಕೋಚ್ಗಳು ಕೂಡ ಅಷ್ಟೇ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡಿದ್ದೀರಾ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.